ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थिनी शिक्षणापासून वंचित राहू नये, केवळ जाण्या येण्याचं साधन अभावी शिक्षण खंडित होऊ नये या उद्देशानं देवळाली कॅम्प लगतच्या सहा खेड्यातील शाळेतील 18 विद्यार्थ्यांना देवळाली रोटरीच्या माध्यमातून सायकली उपलब्ध करून दिल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. देवळाली कॅम्प येथील रोटरी क्लबची सामाजिक कार्यातील भरारी अतिशय मोठी असून सातत्यानं शैक्षणिक, आरोग्य व स्वच्छता या विषयांवर काम करताना रोटरीनं परिसरात आदर्श निर्माण केला. परिसरातील गावातील सहा शाळांमधील 18 गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना रोटरी क्लब ऑफ देवळालीनं 18 मोफत सायकलींचं वाटप करताना या विद्यार्थिनींची शैक्षणिक अडचण दूर करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला असल्याचं रोटरीचे अध्यक्ष मुरली राघवन यांनी सांगितलं. रोटरी क्लब ऑफ देवळालीनं स्थापन केलेल्या इंटरॅक्ट क्लबद्वारे शाळांनी विद्यार्थ्यांची निवड केली. दूर राहणारे विद्यार्थी वेळेवर शाळेत येऊ शकतील या उद्देशानं हा उपक्रम हाती घेण्यात आला. कार्यक्रमास रोटरीचे अध्यक्ष मुरली राघवन, सहाय्यक सचिव सुभाष मोरे, कोषाध्यक्ष डॉक्टर अनिल कानडे, महाराज बिरमानी, रोमा बिरमानी, सेवानिवृत्त ब्रिगेडियर अनिल गर्ग, सेवानिवृत्त उपप्राचार्य सुनीता आडके, अजय धवन, कश्मीरा धवन, ॲडव्होकेट अशोक आडके, ॲडव्होकेट भारती कुलकर्णी, शरद कुलकर्णी यांच्यासह रोटरीचे सदस्य, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली.